अवसरी खुर्द तालुका आंबेगाव येथील रहिवासी विशाल सुदाम शिंदे यांनी पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त साहेब यांना एक गंभीर निवेदन पाठवले आहे. या निवेदनात त्यांनी चाकण पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर आरोप करत मारहाण प्रकरणातील आरोपीला अटक न झाल्यास आत्मदहन करण्याचा धमकीवजा इशारा दिला आहे. घटना अशी की 23 जुलै 2018 रोजी वॉल्क्सवॅगन कंपनीच्या गेटसमोर विजय हरिदास फलके या व्यक्तीने फोन करून बोलावून विशाल शिंदे यांना गंभीर मारहाण केली होती. या मारहाणीत शिंदे यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता आणि ते 7 ते 8 दिवस रुग्णालयात दाखल होते. या घटनेनंतर चाकण पोलीस स्टेशनमध्ये आरोपी विजय फलके याच्या विरुद्ध गुन्हा क्रमांक 688/2018नुसार कलम 323, 324, 326 अन्वये गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल होऊनही आजपर्यंत त्यांना कोर्टातून कोणतीही नोटीस मिळाली नाही. पोलिसांनी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला नाही. पोलीस आरोप विजय फलके याचा पत्ता सापडत नसल्याचे कारण देत त्याला अटक करत नाहीत. आरोपीला कडक शासन झालेले नाही आणि तो मोकाट फिरत आहे. विशाल शिंदे यांनी त्यांच्या निवेदनात पोलिसांच्या तपास प्रक्रियेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. चाकण पोलिसांनी तपास करून आरोपपत्र दाखल केले असले तरी त्यांना पोलिसांकडून समाधानकारक उत्तर मिळत नाहीये. त्यांनी ई कोर्ट ॲपवर आरोपीच्या नावाने केस सर्च केली असता त्यांना कोणतीही माहिती मिळाली नाही. तसेच दाखल केलेल्या चार्जशीटची प्रत सुद्धा उपलब्ध झाली नाही. गंभीर स्वरूपाचे गुन्हे करूनही आरोपी मोकाट फिरत आहे आणि पोलीस त्याला अटक करत नाहीत. या सर्व प्रक्रियेमुळे त्रस्त झालेल्या विशाल सुदाम शिंदे यांनी निवेदनाच्या शेवटी कठोर इशारा दिला आहे. या प्रकरणात पोलीस आयुक्तांनी तातडीने लक्ष घालून न्याय मिळवून देण्याची मागणी अवसरी खुर्द येथील विशाल शिंदे यांनी केली आहे.
तुमचं?
विशाल सुदाम शिंदे.
बरं, तुम्ही आता चाकण पोलीस स्टेशनला गेला होता. नेमकं तुम्ही अर्ज दिलेला आहे तिथे आत्मदहनाचा. काय विषय आहे, कशाकरता तुम्ही आत्मदहन करणार आहात?
साहेब, 2018मध्ये विजय हरिदास फलके नावाच्या व्यक्ती आहे, त्यांनी मला जबर मारहाण केली होती. तर 2018पासून आज 2025 आले साहेब, अजून या निकालाचा मला एक पुरावासुद्धा सापडला नाही. का याच्यात केसचं काय झालं? मी डॉक्युमेंट आणायला गेलो होतो. मानवी अधिकाराच्या याच्याखाली मी एक अर्ज भरून दिला, त्यात मला डॉक्युमेंट भेटले. तेव्हा कळलं आहे की निकाल केस बंद झालेली आहे म्हणून. म्हणजे पोलिसांनी याचा काय निकाल लावला आहे, मला याची काय नोटीस आली, मला कुठं पोलिसांनी कोर्टात बोलावले, त्या फर्यादीत संबंधित आरोपीला कोणी पकडलंय, याचा काहीच मला एक पुरावा नाही आहे आणि केस पण बंद झाली. मग सामान्य माणसाने जगायचं कसं? प्रशासन नक्की साईटनी कोणाच्या आहे, पैशाच्या आहे का सामान्य माणसाच्या आहे?
तुम्ही तक्रार दाखल केली होती की NC दाखल केली होती? फिर्याद झाली का?
फिर्याद झाली साहेब, फिर्यादीचा नंबर पण आहे माझ्याकडं 688 2018मध्ये. तर प्रकार प्रकार असा घडला होता, जे फलके आहेत, मी त्यांच्याकडे कामाला होतो.
काय झालं होता प्रकार तुमच्याबरोबर?
तर ते चणे फुटाण्याचा आम्ही पॅकिंगचा व्यवसाय चालू केला होता त्यांनी. तर मी ते सेलचं काम पाहत होतो. तर ते काम पाहता पाहता माझ्या असं निदर्शनास आलं का हे सगळ्यांची फसवणूक करणार आहे. मग ती फसवणूक मला कळली तर मी सगळ्यांना सांगणार या भीतीने त्यांनी माझ्यावर जबरदस्त ट्रॅप करून माझ्यावर हल्ला केला.
कुठं मारलं होतं तुम्हाला?
निघोजे गावच्या ठिकाणी वोक्सवॅगन कंपनीचं कंटेनर गेट आहे, तिथं मला मोठी ऑर्डर भेटली म्हणून घेण्यास पाठवलं व तिथे त्यांनी मारेकरी पाठवले व त्यावेळेस मला जबर मारहाण करून माझ्या पायाचे हाड मोडले व मी त्यासाठी 7-8 दिवस दवाखान्यात ॲडमिट होतो.
तुमच्याकडे तसे डॉक्युमेंट उपलब्ध आहेत का?
डॉक्युमेंट सर, सगळा पुरावा आहे सर आपल्याकडं. ते त्याची जबाब नोंद पण आहे. तो पुरावा ते निकाल म्हणजे ते माझ्या साईटनी पुरावासुद्धा त्यावेळेस सादर केला होता आपण पोलीस स्टेशनला. तर
कोण होते त्यावेळेस पोलीस निरीक्षक? माहिती आहे काय नाव वगैरे?
पोलीस निरीक्षक आता माझ्या लक्षात नाही आहे, तपास अधिकारी पण नाही, भोसले म्हणून कोणतरी होते त्यावेळेस.
तपास अधिकारी? आता तुमची भूमिका काय, नेमकी मागणी काय तुमची?
मागणी साहेब एवढंच आहे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही म्हणजे तुम्ही आमची केस दाबून टाकणार का? सरळ विषय आहे ना.
म्हणजे IO जे होते तपास अधिकारी, त्यांनी तुम्हाला पत्रव्यवहार केला नाही का?
हो.
तुमचा पत्ता बदलला होता?
नाही, माझा कायमचा पत्ता एकच आहे साहेब.
हां.
उलट ह्या मारेकऱ्यामुळं मला तोंड लपून राहण्याची वेळ आली. परत कधी गुन्हा, परत कधी मारण्याची शक्यता आहे म्हणून मी लपून राहतोय. माझ्या आईवडिलांपासून, मुलापासून लांब राहतोय. तरी मला या संदर्भात न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे साहेब.
नाही, न्याय नाही मिळाला तर काय करणार काय आहात तुम्ही? तुम्ही त्यामध्ये म्हणले आत्मदहन करणार आहात काय?
आता न्याय आता तसं पण मारेकरी त्यांनी घातलेच होते. जर न्याय नाही मिळाला तर मला शेवटचा पर्याय हाच आहे साहेब. हे यांना हे असे जबर मारेकरी जर असेच फिरत राहिले तर अनेक गुन्हे करतील, अनेक गुन्हे वाढतील. त्यांना इथंच दाबलं पाहिजे. त्यांना जर तुम्ही आता आता जर न्याय नाही दिला तर मी CP साहेब, कमिशनर ऑफिसच्या समोर आत्मदहन करणार आहे साहेब.
त्यातून माघार नाही.
माघार नाही. आता 10 दिवसाचा मी त्यांना अर्ज लिहून दिलेला आहे साहेब. अर्जाची कॉपी माझ्याकडे आहे, तुम्हाला मी दाखवतो वाटल्यास.
दाखवा.
अर्जाची कॉपी आहे साहेब, बघा. पोलीस स्टेशनला मी हा अर्ज दिलेला आहे.
आयुक्त साहेब म्हटले तुम्ही यामध्ये पिंपरी चिंचवडचे.
हा, ऑफिस, त्या ऑफिसला मी आत्मदहन करणार आहे.
हा, पण ते चाकण पोलीस स्टेशनचे PI जे आहेत, ते PIंचा तुम्ही उल्लेख नाही केला यामध्ये. दुसरं पान दाखवा.
याची कॉपी मी त्यांना दिलेली आहे.
चाकण पोलीस स्टेशनचे PI कोण? तुम्ही त्यांना कॉपी दिली, त्यांना भेटले का तुम्ही?
नाही, ते तिथं त्या त्या दिवशी अवेलेबल नव्हते साहेब कॉपी देताना.
मग तुम्ही आत्मदहन करणार हे निश्चित आहे का?
100% साहेब.
प्रशासनाचा काही तुम्हाला फोन नंबर, फोन वगैरे आला?
नाही, प्रशासनाचं काही साथ नाही साहेब. त्या केसच्या डॉक्युमेंटमध्ये मला एवढं भेटलंय का निकाल कसा रद्द झाला का आरोपी त्याच्या जागेवर त्याच्या घरी नाही आहे म्हणून केस संपलेली आहे. तर आरोपी, हा आरोप नाही, आरोपीचं घरच त्यांना माहिती नाही का आमुंडी गावात त्याचं घर आहे साहेब.
मग तो सापडत नाही.
त्याचा मोठा बंगला आहे, 1000 स्क्वेअरचा बंगला जर पोलिसांना दिसत नसेल तर पोलीस काय करतात हे?
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.